आपल्या गावच्या पालखीच्या आतमध्ये प्रवेशद्वारामध्ये झालेले आगमन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आपण आहे सभागृहामध्ये. सभागृहामध्ये आल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथलं दृश्य बघू शकताय. तर या ठिकाणी आमचे गावकरी मित्र मंडळी सारीपाट खेळतात. तर बघू शकता, हे आमचे गावकरी आहेत. तर या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो, शिवपार्वतीच्या काळापासून चालत आलेली परंपरा पिढी म्हणजे सारीपाट मित्रांनो. तर या ठिकाणी आमच्या गावचे गावकरी आहेत, ते तुम्हाला म्हणजे सांगणार आहेत की इथली म्हणजे परंपरा पिढी वगैरे कसे आहेत.
ते सारीपाट आहे ना, कमीत कमी 100-125 वर्षापासून चालू आहे या ठिकाणी.
100-125 वर्षापासून आलेले, बरोबर.
हा जुनं मंदिर आहे शिवाजी महाराजाच्या काळातलं. तेव्हा 100-125 वर्षाच्या काळाच्या पासून हा सारीपाटाचा खेळ. हा खेळ म्हणजे कौरव पांडवांच्या काळापासूनचा त्या पद्धतीचाच खेळ आज चालू आहे, याच्यात काही बदल नाही. प्रमाणे हा खेळ चालू असतो. दसरा, दसऱ्याच्या वेळा कंटिन्यू 10-11 दिवस खेळ हा दर दिवस चालू असतो.
महाशिवरात्रीपर्यंत नवरात्र उत्सव.
हो, नवरात्र उत्सव असतो त्यावेळेस. आणि प्रत्येक रविवार, प्रत्येक पौर्णिमा ह्या दिवशीसुद्धा हा खेळ या सभागृहात खेळला जातो.
तर मित्रांनो, मंडळींनो, तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला आमच्या गावकऱ्यांनी जी बातमी दिली म्हणजे जी इथली जी म्हणजे परंपरा पिढी कशी चालते, किती दिवसापासून चाललेली ते तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आहे Akshay Anil Deshmukh, स्वागत आहे तुमचा नवीन एका ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर तुम्हाला आपले नवीन व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो, तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जाता जाता मित्रांनो तेवढं सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. तर शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो. अतिशय उत्कृष्ट आजचा नवीन एक ब्लॉग बांधणार मित्रांनो. तर आता भेटूयात उद्या तारीख दिनांक 25 नोव्हेंबर 2025, 26 नोव्हेंबर 2025 रोजी मित्रांनो. आज सकाळी सकाळी सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग मित्रांनो. आज पण आहे आता आपल्या घरापाशी. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे आपल्याला जायचं आपल्या गावात दूध घालण्यासाठी. आपल्या गायांचं दूध वगैरे काढले, आपण दूध घालण्यासाठी जायचं. तर मित्रांनो, आज आपल्या गावची आहे यात्रा. तर सर्वांना मी रात्रीचं इन्व्हिटेशन दिले. तर या सर्वांनी आनंद लुटा मस्तपैकी मित्रांनो. एकदम अतिशय उत्कृष्ट असं आमच्या गावची यात्रा असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर बोललं गेलं तर सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये बसलेलं पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आणि नळवणे गाव आहे आमचं. एकदम अतिशय इथला आजचा व्लॉग बांधणार आहे. तर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो. एकदम अतिशय उत्कृष्ट असता एकदम म्हणजे नजारा वगैरे तुम्हाला बघण्यास भेटणार आहे. म्हणजे परंपरा पिढीगत चालत आलेली लेझिम कलाकृत्य तसेच म्हणजे भरपूर अशा गोष्टी का ज्या तुम्हाला बघण्यास भेटणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो. तर आमचे मुंबईकर या ठिकाणी आलेले आहेत. अजून काही मुंबईकर येणे, नाशिककर येणे बाकी आहेत. तर आपल्याला आता गावामध्ये जायचं आहे दूध घालण्यासाठी. तर आता आपण भेटूया गावामध्ये मित्रांनो. तर मंडळी, आता आपण आले गावामध्ये आणि गावामध्ये आल्यानंतर आपल्यासोबत आहे आमच्या गावचे पोलीस पाटील नवनाथ दादा गगे. तर आम्ही चालले आता ज्या ठिकाणी आमच्या गावची खंडोबाची जी मूर्त ठेवली जाते ना, तर त्या ठिकाणी चालले. पुढली खोली त्या ठिकाणी बघू शकताय. त्या ठिकाणी ताशान ते वाजवायचं काम चालू आहे, ताशा ढोल वगैरे ना. तर त्या ठिकाणी चालले मित्रांनो आपण आता. तर त्या ठिकाणी जाऊन भेटूयात. तर आपण आता आलो या ठिकाणी, बघू शकताय हे जे आमच्या गावातली खंडोबारायांची मूर्ती असते त्या ठिकाणी ठेवली जाते. तर आपल्या गावच्या पालखीची सुरुवात मित्रांनो या ठिकाणी होते.
इथला व्ह्यू पाहू शकता तुम्ही.
आणि परिसरातील आलेल्या सर्व भक्त मंडळींचं आदर्श गाव नळवणे या कमिटीच्या वतीनं सर्वच भक्तांचं स्वागत असं अभिनंदन. नृत्य नाद संगीते सकल ब्रह्मांड डोलते, ऐकून नाद सरस्वतीचे पहा शारदा ही डोलते. हा तर मित्रमंडळी.
तर मंडळी, या ठिकाणी आता समाज जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे. तर आमचं वडील एक पुजारी आहे खंडोबा देवस्थान. इथला पुढला व्ह्यू बघू शकता. या ठिकाणी आले तर आमचे काका पुणे गावावरनं. इथला समाज वगैरे बघू शकता, अतिशय उत्कृष्ट इथला समाज वगैरे. तर मंडळी, आपण आता आलो गावामध्ये, म्हणजे प्रॉपर आतमध्ये गावामध्ये. मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आहे आमच्या गावातलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व हनुमान मंदिर. मित्रांनो, हनुमान मंदिर या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आलेले आहे मित्र ब्रँड ग्रुप कोंढरवाडी.
तर मंडळी, आता या ठिकाणी ना म्हणजे पुरातन काळापासून चालत आली परंपरा रूढी, म्हणजे आता लेझिम चालू होणार या ठिकाणी बघू शकताय. या लेझिम मित्रांनो, जे आपले गावकरी मंडळी आहेत मित्रांनो, या ठिकाणी लेझिम खेळणार आहेत.
तर मंडळी, या ठिकाणी आपल्या ना फुगडी खेळण्याचा कार्यक्रम, फुगडी खेळण्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. बघू शकताय, गावची परंपरा रूढी कशी जपली जाते आमच्या गावामध्ये मित्रांनो. तर मंडळी, आमच्या गावातले आपले मित्र परिवार म्हणजे आपले मुंबईकर, पुणेकर या ठिकाणी आले सगळे गावच्या ठिकाणी. बघू शकता, आजचं वातावरण झाले ताई, म्हणून मी म्हणतोय मी झालो बुंगा भाई. बघू शकता, आजचं वातावरण म्हणजे आपले मित्र परिवार आहे सगळे मुंबईकर, पुणेकर, पिकअप लवर, कॅरी लवर, तसेच ट्रक लवर या ठिकाणी उभं आलेले आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता, आपले मित्र म्हणजे दुसरे पण आहेत, साबळे बंधू वगैरे. या ठिकाणी दत्ता शेठ पण आले आपले पुणेकर. जिल्हा आजचं वातावरण मित्रांनो एकदम भारी उत्कृष्ट असं वातावरण आहे.
तर आता मंडळी मुख्य प्रवेशद्वारा बस चालली पालखी आपली पुढल्या स्टॉपकडे, म्हणजे ज्या ठिकाणी बसणं आपल्याला जायचे देवस्थान खंडोबा या ठिकाणी. तर या ठिकाणी आता पालखी घेतली आमच्या गावचे पोलीस पाटील नवनाथ शेठ यांनी घेतलेली आणि पाठीमागे आमचे काका आहेत, तसेच आपले गावचे मंडळी इथे उभे आहेत.
थोडंसं लक्ष द्या इकडे. तमाम महाराष्ट्राचं कुलदैवत, नळवणे गावचं कुलदैवत, श्रद्धास्थान, ग्रामदैवत श्री कुलस्वामी खंडेरायाच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या ब्रह्मलीन परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या तीर्थक्षेत्र नळवणेमध्ये सालाबादप्रमाणे
बघू शकता इथला नजारा वगैरे. म्हणजे आमच्या खंडोबा देवस्थानची मूर्ती आहे, अतिशय मनाला भावूक करणारी मूर्ती मित्रांनो, बघू शकताय एकदम सुंदर अशी. या ठिकाणी आमच्या गावचे मोठे कार्यकर्ते म्हणजे अमोल शेठ शिंदे यांचं पण या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच आमच्या काके वगैरे आलेले बघू शकता पुण्यावरनं.
आज आपल्या श्री कुलस्वामी खंडेरायाचा मंदिर जीर्णोद्धार व सुवर्ण कलशारोहण सोहळा तथा.
तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, एकदम अतिशय उत्कृष्ट असा व्हिडिओ बनणार आहे आजचा. तर मंडळी आपण आहे आता ग्रामपंचायतच्या पहिल्या जुन्या ग्रामपंचायतच्या वरती मित्रांनो. वरला तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम अतिशय उत्कृष्ट असा इथला व्ह्यू मित्रांनो, जे की डोंगर पठारावाले बाजूला आमचं छोटंसं गाव नळवणे गावचा व्ह्यू मित्रांनो तुम्ही बघू शकता. अतिशय जास्त प्रचंड प्रमाणामध्ये आज गर्दी वाढलेली या ठिकाणी. या ठिकाणी मांडोटाळे घेतलेले गाड्यांची वगैरे गर्दी भरपूर झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथला व्ह्यू.
कानामध्ये ग जुग फुलं, कानामध्ये ग जुग फुलं, भुगाचं ग मोती.
तर मंडळी, या ठिकाणी आता ना लोटांगण घालायची म्हणजे तयारी चालू आहे. म्हणजे खूप वर्षापासून जुनी परंपरा पिढी म्हणजे लोटांगण घातला, जे मनातली इच्छा वगैरे असते या ठिकाणी ती पूर्ण केली जाते. म्हणजे यासाठी लोटांगण घातलं जाते मित्रांनो, बघू शकता.
खंडेराया, मानवाच्या जीवनाला तुझाच होतोच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर. होतोच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन, होतोच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. अरे आले किती आणि गेले किती, संपून गेला भरारा. संपे पण संपणार नाही या तळावलीकरांचा दरारा. आहे दरारा.
तर मंडळी, आता आपण चाललोय देवस्थानाकडे, खंडोबा मंदिराकडे. आता आपण मेन रोडला लागलेलो, बघू शकता पुढलं. अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी पब्लिक जमा झाली आहे. पुणेकर, नळवणेकर तसेच आपले मुंबईकर या ठिकाणी आलेले आहेत. भरपूर लांब लांबचे मित्रमंडळी तसेच आपले गावचे ग्रामस्थ मंडळी वगैरे आलेले आहेत. बघू शकता इथला नजारा वगैरे मित्रांनो.
या ठिकाणी नळवणे ग्रामस्थांची फरमाईश
हे आमच्या गावचे मित्रमंडळी मित्रांनो, आपले बंधू वगैरे आहेत, बघू शकताय. गावचे भरपूर कार्यकर्ते आले आहेत या ठिकाणी, तसं महिला वर्ग पण आहे.
घ्यायचंय का?